World Vinayak Vastu Papal या चॅनलवर आज आपले स्वागत आहे. आज आपण आरोग्य समस्येविषयी जाणून घेऊया. घरात शारीरिक प्रॉब्लेम चालूच असतात, घरात आजार पण वाढत असतात, दवाखान्याच्या खेपा वाढत आहेत, त्यामुळे पैसे भरपूर खर्च होतात. याचे कारण आज आपण पाहूया. आपल्या घरात एक आरोग्याची दिशा आहे, ती NNE ही दिशा, नॉर्थ नॉर्थ ईस्ट म्हणजेच उत्तर उत्तर पूर्व ही दिशा. तर आता ही दिशा घरात कोठे आहे ते सांगते. ही दिशा उत्तर आणि ईशान्य यांच्यामधली दिशा. जर या दिशेला वास्तुदोष असेल तर असे प्रॉब्लेम येतात. जसे या दिशेला लाल रंग असणे, या दिशेला टॉयलेट असेल तर, या दिशेला किचन असेल तर हे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. तर यावर उपाय पाहूया. या दिशेला लाल रंग असेल तर तो हटवा, दुसरा रंग काढा. आता दुसरा रंग म्हणजे कोणता, तर ही दिशा जलतत्वाची आहे. या दिशेला सफेद, लाईट ब्ल्यू, ऑफ व्हाईट किंवा लाईट क्रीम असे रंग काढू शकता. मार्केटमध्ये वॉलपेपर आले आहेत, उपलब्ध असतात, ते आणा आणि ते चिटकवलात तिथे तरी चालेल. जर या दिशेला टॉयलेट असेल तर टॉयलेट सीटच्या चारीही बाजूंनी, म्हणजे इंडियन टॉयलेट असेल तर चार बाजूंना येईल आणि वेस्टर्न टॉयलेट असेल तर तीन बाजूंना निळ्या रंगाची 3 ते 4 इंचाची चिकट टेप मिळते, ती आणून चिटकवायची आहे. एवढं केलं टॉयलेटचे दोष संपून जातील. आता या दिशेला किचन असेल तर काय करायचे, किचनचा ओटा काळा असेल तर शेगडी खाली हिरवी ग्रेनाईट लादी शेगडीच्या मापाने घालावी लागेल. जर किचन ओटा हिरव्या रंगाचा ऑलरेडी असेल तर तुम्हाला घालायची गरज नाही. या दिशेमध्ये वास्तुदोष असेल तर असे प्रॉब्लेम येतात. आणि जर असे कोणतेही वास्तुदोष नसतील तरी औषध उपचार चालू आहे तर एक काम करायचं, ती औषधे या दिशेला आणून ठेवायची. आणि तरी पण जर आपल्या समस्या आरोग्याविषयी कमी होत नसतील तर आपणाला साऊथ साऊथ वेस्ट ही दिशा चेक करायची आहे. तुम्ही जर या दिशेला झोपत असाल किंवा त्या दिशेला औषधं ठेवत असाल तर आपण कितीही औषधं घेतलात तरी आपल्याला फरक पडणार नाही. तेव्हा आपण SSWमध्ये झोपू नये आणि तेथे औषधंही ठेवायची नाही ती, कारण SSW ही दिशा डिस्पोजलची दिशा आहे. तिथे जे काही येणार ते डिस्पोज करणं हे त्या दिशेचं काम आहे. म्हणून या दिशेला झोपू पण नये आणि या दिशेला औषधासारख्या गोष्टी ठेवू नये. जर या दिशेला आपण औषधं ठेवली तर ती औषधंही डिस्पोजच होणार. तसेच आता या माहितीप्रमाणे आपल्या घरात जर काय वास्तुदोष असेल किंवा काय समस्या असेल तर ते चेक करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.